Nitesh Rane यांच्या बॅनरबाजीवरून ठाकरे सेनेचे नेते akhil chitre यांनी नितेश राणेंना टोला लगावला. nitesh rane हे हिंदू नेते नसून लवचिक रबर आहेत असं akhil chitre यांनी म्हटलंय. nitesh rane यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर बॅनरबाजी करण्यात आली आहे.
आता त्यांनी त्यांच्या घरासमोर लावलं असतं तर तुम्ही दखल घेतली नसती. आता मातोश्रीच्या बाहेर लावलं तर त्याची दखल घेतली जाईल. आणि हे जे काय ते वळणारा रब्बर काय ना, तो रब्बर कसा पाहिजे तसा वळतो, तर ते गब्बर नाही आहे, त्यांना बहुतेक रब्बर लिहायचं असेल, कारण ते जे काय 39 वर्षाचा दाखला देतात शिवसेनेचा, मला वाटतं तेवढं त्यांचं वय पण नाही, तर ते शिवसेनेत होते नव्हते, म्हणजे त्याच्या वडिलांचा दाखला देतात. राहिला प्रवास त्यांचा काँग्रेसचा, काँग्रेसमधनं आले स्वाभिमानमध्ये, मग स्वाभिमान गहाण ठेवला आणि भारतीय जनता पार्टीत, तर ते वळतात पाहिजे तसं, रब्बर कसा वळतो तसं वळतात. तर मला वाटतं ते कार्यकर्त्यांना गब्बर नाही रब्बर.
nitesh rane यांच्या बॅनरबाजीवरून ठाकरे सेनेचे नेते akhil chitre यांनी नितेश राणेंना टोला लगावला. nitesh rane हे हिंदू नेते नसून लवचिक रबर आहेत असं akhil chitre यांनी म्हटलंय. nitesh rane यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर बॅनरबाजी करण्यात आली आहे.
आता त्यांनी त्यांच्या घरासमोर लावलं असतं तर तुम्ही दखल घेतली नसती. आता मातोश्रीच्या बाहेर लावलं तर त्याची दखल घेतली जाईल. आणि हे जे काय ते वळणारा रब्बर काय ना, तो रब्बर कसा पाहिजे तसा वळतो, तर ते गब्बर नाही आहे, त्यांना बहुतेक रब्बर लिहायचं असेल, कारण ते जे काय 39 वर्षाचा दाखला देतात शिवसेनेचा, मला वाटतं तेवढं त्यांचं वय पण नाही, तर ते शिवसेनेत होते नव्हते, म्हणजे त्याच्या वडिलांचा दाखला देतात. राहिला प्रवास त्यांचा काँग्रेसचा, काँग्रेसमधनं आले स्वाभिमानमध्ये, मग स्वाभिमान गहाण ठेवला आणि भारतीय जनता पार्टीत, तर ते वळतात पाहिजे तसं, रब्बर कसा वळतो तसं वळतात. तर मला वाटतं ते कार्यकर्त्यांना गब्बर नाही रब्बर लिहायचं असेल.
nitesh rane यांच्या बॅनरबाजीवरून ठाकरे सेनेचे नेते akhil chitre यांनी नितेश राणेंना टोला लगावला. nitesh rane हे हिंदू नेते नसून लवचिक रबर आहेत असं akhil chitre यांनी म्हटलंय. nitesh rane यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर बॅनरबाजी करण्यात आली आहे.
आता त्यांनी त्यांच्या घरासमोर लावलं असतं तर तुम्ही दखल घेतली नसती. आता मातोश्रीच्या बाहेर लावलं तर त्याची दखल घेतली जाईल. आणि हे जे काय ते वळणारा रब्बर काय ना, तो रब्बर कसा पाहिजे तसा वळतो, तर ते गब्बर नाही आहे, त्यांना बहुतेक रब्बर लिहायचं असेल, कारण ते जे काय 39 वर्षाचा दाखला देतात शिवसेनेचा, मला वाटतं तेवढं त्यांचं वय पण नाही, तर ते शिवसेनेत होते नव्हते, म्हणजे त्याच्या वडिलांचा दाखला देतात. राहिला प्रवास त्यांचा काँग्रेसचा, काँग्रेसमधनं आले स्वाभिमानमध्ये, मग स्वाभिमान गहाण ठेवला आणि भारतीय जनता पार्टीत, तर ते वळतात पाहिजे तसं, रब्बर कसा वळतो तसं वळतात. तर मला वाटतं ते कार्यकर्त्यांना गब्बर नाही रब्बर लिहायचं असेल.
nitesh rane यांच्या बॅनरबाजीवरून ठाकरे सेनेचे नेते akhil chitre यांनी नितेश राणेंना टोला लगावला. nitesh rane हे हिंदू नेते नसून लवचिक रबर आहेत असं akhil chitre यांनी म्हटलंय. nitesh rane यांच्या वाढदिवसानिमित्त मातोश्री बाहेर बॅनरबाजी करण्यात आली आहे.
आता त्यांनी त्यांच्या घरासमोर लावलं असतं तर तुम्ही दखल घेतली नसती. आता मातोश्रीच्या बाहेर लावलं तर त्याची दखल घेतली जाईल. आणि याचे काय ते वळणारा रब्बर काय ना, तो रब्बर कसा पाहिजे तसा वळतो, तर ते गब्बर नाही आहे, त्यांना बहुतेक रब्बर लिहायचं असेल, कारण ते जे काय 39 वर्षाचा दाखला देतात शिवसेनेचा, मला वाटतं तेवढं त्यांचं वय पण नाही, तर ते शिवसेनेत होते नव्हते, म्हणजे त्याच्या वडिलांचा दाखला देतात. राहिला प्रवास त्यांचा काँग्रेसचा, काँग्रेसमधनं आले स्वाभिमानमध्ये, मग स्वाभिमान गहाण ठेवला आणि भारतीय जनता पार्टीत, तर ते वळतात पाहिजे तसं, रब्बर कसा वळतो तसं वळतात. तर मला वाटतं ते कार्यकर्त्यांना गब्बर नाही रब्बर लिहायचं असं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.